रसायनीत गौरी गणरायाला भक्तिभावाने निरोप. सर्वत्र लाडक्या बाप्पांचे शनिवारी तालुक्यासह जिल्ह्यात मोठ्या जल्लोषात स्वागत झाले. बाप्पा पाहुणा आल्याने मोहोपाडा रसायनीत रात्रभर जागरण करून परिसरात ठिकठिकाणी महिलांचे पारंपरिक नृत्याचे कार्यक्रम पार पडले. या पाच दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन करताना पावसाने उसंत घेतल्याने मोहोपाडा तलाव, पाताळगंगा नदी, रीस पूल, वावेघर घाट, गुळसुंदे आदी ठिकाणी वाजत गाजत गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. यानंतर गौराई विसर्जन करण्याअगोदर मोहोपाडा येथील श्री दत्त मंदिराजवळ पारंपरिक ढोलावरचा नाच झाला. या पाताळगंगा नदीवर गौराईंचे भक्तिभावाने विसर्जन करण्यात आले. बाप्पा म्हटले की विघ्न हरून आनंद देणारी बुद्धीची देवता म्हणजे गणपती. श्री गणेश चतुर्थीपासून बाप्पाचे ठिकठिकाणी स्वागत झाले. बाप्पाच्या सेवेत काहीही कमतरता नको म्हणून गेल्या महिन्यापासूनच अनेक जण तयारीला लागले होते. घरगुती बाप्पाच्या सजावटीसाठी सगळीकडे भाविकांची लगबग सुरू होती. मात्र पाच दिवसांच्या वास्तव्यानंतर आता बाप्पा आपल्या घरी परतणार म्हटल्यावर मोहोपाडा येथील श्री दत्त मंदिराजवळच्या मोहोपाडा आळीतील अनेकांचे डोळे पाणावले असल्याचं दिसून आलंय. यावेळी गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या च्या जयघोषात रसायनीत पाच दिवसांच्या गणपतींना भावपूर्ण निरोप देण्यात आलाय. आपल्या लाडक्या बाप्पाला अगदी आनंदाने निरोप देण्याची तयारी परिसरात सुरू असल्याने असल्याचं पाहावयास मिळाले. विघ्नाचे हरण करणाऱ्या बाप्पाचे विसर्जन मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडली जावी यासाठी खबरदारीही भाविक घेत होते. मात्र विसर्जनात अनुचित प्रकार घडू नये यासाठी रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. तसेच विसर्जनास्थळी पाण्यात पोहता येणारे स्वयंसेवक ठेवण्यात आले होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.